आघाडीचा, संयुक्त विकास आघाडीचा, संयुक्त विकास आघाडीचा, संयुक्त विकास आघाडीचा. जय महाराष्ट्र. सर्वसमावेशक असा प्रकार चर्चा झाली असणार, परंतु शासनाने निवडणुकाच घ्यायचं नाही अशा भूमिका केंद्रातील राज्यातील हुकुमशाही सरकार घेत असल्याने लोकांना एकदा निवडणुका होऊन जाऊ द्या अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. यातूनच त्यांनी काही चुका करा, तुम्ही निवडणुका मागितलात तर पारदर्शकता किंवा निडर निधर्मी कुठल्याही प्रकार दबाव न देता निवडणुका नाही, म्हणून आम्ही अशा निवडणुका करणार. निवडणूक आयोग पर्यायाने, सरकार पर्यायाने या महानगरपालिकेचे अधिकारी एक प्रकार हुकुमशाही पद्धतीने निवडणुका या ठिकाणी करीत आहेत. या सर्वांना रोख करण्या रोख लावण्यासाठी सर्वपक्षीय एकत्रित येऊन आपण या सोलापूर महानगरपालिकेमध्ये सत्ताधारी पाठबळदारांना, हुकुमशाही लोकांना आणि विरोधक म्हणून नापास झालेले, विरोधक म्हणून आपली भूमिका न बजावणारे, मग तो MahavikasAghadi असो इतर पक्षाचा कोणी असो, यांच्या दोघांमध्ये आपण आपला उमेदवार.
विकास आघाडीच्या माध्यमातून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी उमेदवार देऊन ते निवडून आणून सोलापूर शहराचा विकास करणं हा एकमेव हेतू आहे. त्याचबरोबर माजलेले सत्ताधारी, माजलेले माफिया आणि सत्तेचा माज उतरवण्यासाठी एकत्रित आलेले आम्ही सर्व पक्ष एक वज्रमुठ म्हणून आम्ही या ठिकाणी आहोत. आणि भविष्यात येणाऱ्या जी आता निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये साधारणतः चांगल्या पद्धतीने निवडणुकीमध्ये आमचा परफॉर्मन्स असेल आणि आम्ही एकत्र आहोत.
समविचारी पक्ष म्हणून आज समविचारी पक्षाची बैठक घेऊन संयुक्त विकास आघाडी असे या समितीच्या स्थापना केलेली आहे.
बातमी.
या स्थापनेला जवळजवळ सध्या पाच ते सहा पक्षाचे लोक उपस्थित आहेत. आणखी पाच सहा पक्षाचे कार्यकर्ते येणार आहेत. दहा ते बारा पक्ष मिळून संयुक्त विकास आघाडी ही आघाडी मजबूत करून येत्या महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत सव्वीसच्या निवडणुकीत आपले जे आहे उमेदवार आपले तिथं पाठवायचे आहेत.
सव्वीस
आणि कारमपुरी साहेबांनी जसं सांगितलं की कमीत कमी दहा नगरसेवक आम्ही तिथं पाठवू, तर त्यांना आम्हाला त्यांना मला सांगायचं आहे की दहा नाही, दहापेक्षा आपण जास्त उमेदवार तिथं पाठवायची आपली ताकद आहे. कारण या सत्ताधारी पक्षांना आणि हे जे कटकारस्थान करून हे जे आपली मनमानी चालवून जे विकासाला रोग आणतात त्यांना कुठंतरी धडा शिकवला पाहिजे, म्हणून आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आणि दहा ते पंधरा नगरसेवक आपले येतील आणि त्या मार्गाने आपण काम करू. त्यामुळं ह्या ह्या ज्या या मीटिंगसाठी जे आहे या विकास आघाडीसाठी सर्वांनी आलेले आहेत आणि सगळे मिळून आपण हे काम करू आणि हे आपल्या आपण आपल्या यशस्वीरित्या आपण ह्यात कामयाब होऊ असं मला वाटतंय.
आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील जी आघाडी आहे त्या आघाडीच्या मनमानी कारभाराविरुद्ध राज्यात एक अशांतता निर्माण झालेली आहे, त्याला ब्रेक लावण्यासाठी या ठिकाणी आम्ही तिसरी शक्ती म्हणून या ठिकाणी संयुक्त विकास आघाडीची स्थापना विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली केलेली आहे आणि त्यांचे त्या समितीचे अध्यक्ष म्हणून विष्णू कारमपुरी आणि उप उपाध्यक्ष म्हणून समाजवादी पार्टीचे इमाम खान, लेबर पार्टीचे साथी बशीर अहमद आणि त्या ठिकाणी सचिव म्हणून
सचिव सचिव बाळासाहेब गायकवाड
बाळासाहेब गायकवाड आहेत, सहसचिव म्हणून त्या ठिकाणी पेरमपल्ली आहेत आणि प्रवक्ता म्हणून आमचे ॲडव्होकेट विक्रम कसबे आणि अंटत जाधव यांची नियुक्ती या ठिकाणी एकमताने केलेली आहे.
पेरम
आता पाच पक्ष इथं या ठिकाणी असले तरी देखील आणखी चार पाच पक्ष आमच्या संपर्कात आहेत आणि ते या ठिकाणी येतील आणि त्यांचा समाविष्ट पुढीलप्रमाणे आम्ही करून सोलापूरचा एक वेळ विकास व्हावा या उद्देशाने ही समितीची स्थापना आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालची जे स आघाडी आहे ते आघाडी हे दरोडेखोर आहेत, जनताचा पैसा लुटणारे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी जनतेमध्ये त्यांना ओपन करण्यासाठी या आघाडीचा जन्म झालेला आहे आणि त्या हिशोबानं आम्ही या ठिकाणी पुढची वाटचाल सुरू केलेली आहे.
संयुक्त विकास आघाडीचा संयुक्त विकास आघाडीचा सोलापूर महानगरपालिकेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकी संदर्भामध्ये एका ठिकाणी सत्ताधिकारी मस्तवाल भाजप आणि एका पक्षात फुटून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या पक्षात, तिसऱ्या पक्षात अशा प्रकारचं परिस्थिती निर्माण केलेलं महा MahavikasAghadi या दोघांच्या माध्यमातून संपूर्ण सोलापूरचा विकास होणार नाही असा ठाम निर्धार झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी पाच पक्षाचे मिळून संयुक्त विकास आघाडी आघाडीची स्थापना केलेली आहे. या संयुक्त विकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत जनतेसमोर सोलापूरचा विकास कसा झाला पाहिजे, आतापर्यंत सोला सोलापूरचा विकास का झाला नाही या संबंधी जनजागृती करून, साधा साधी गोष्ट आहे, मतदार याद्या अत्यंत घोळ आहेत, मग मतदार राजाला या ठिकाणी मतदान करण्याचा अधिकारसुद्धा हिरावून घेतलेला आहे. अशा संपूर्ण गोंधळातील या कारभाराविरोधात रान पेटवून सोलापूरमध्ये संयुक्त विकास महा विकास आघाडीचे जास्तीत जास्त नगरसेवक महापालिकेला पाठवायचा निर्धार करतो. निर्धार आम्ही केलेला आहे आणि त्या जनतेने आशीर्वाद द्यावा अशा ठिकाणी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.